आपण पाहत आहात K S news Marathi.
खोजनवाडीत काँग्रेसला बळ, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महेश संती यांचा कार्यकर्त्यांसह भव्य पक्षप्रवेश. स्थानिक राजकीय वर्तुळात आज एका महत्त्वपूर्ण घटनेची नोंद झाली, जेव्हा खोजनवाडी पंचायत समिती गणाचे खमके नेते आणि खोजनवाडी ग्रामपंचायतीचे कार्यतत्पर माजी उपसरपंच महेश संती यांनी आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांसह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर दृढ विश्वास व्यक्त करत हा निर्णय घेण्यात आला आहे. महेश संती यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे मुख्य कारण म्हणजे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे जनसामान्यांमध्ये असलेले अढळ स्थान आणि त्यांनी आजवर केलेल्या सर्वांगीण विकासाचे कार्य होय. संती म्हणाले की आजच्या राजकीय परिस्थितीत सर्वसामान्यांचे प्रश्न पोटतिडकीने सोडवणारे आणि विकासाचे स्पष्ट व्हिजन असलेले नेतृत्व केवळ विक्रमसिंह सावंत यांच्याकडेच आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करून खोजनवाडी गट आणि परिसराच्या विकासाला नवी दिशा देण्याचा आमचा संकल्प आहे. काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. याप्रसंगी खोजनवाडी गावाचे काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि माननीय श्री अपाराया बिरादार, माननीय श्री सुजय नाना शिंदे, माननीय श्री मारुती पवार, माननीय श्री रामचंद्र सरगर आणि पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी महेश संती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे पक्षात सहर्ष स्वागत केले. ते म्हणाले, महेश संती यांच्यासारख्या तरुणांमध्ये लोकप्रिय आणि प्रशासकीय कामाचा अनुभव असलेला नेता पक्षात असल्यामुळे खोजनवाडी गटामध्ये काँग्रेस पक्ष अजिंक्य होईल. यापुढे संती यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विकासाच्या कामाला अधिक गती देऊ. हा प्रवेश म्हणजे काँग्रेस पक्षाचे बळ या परिसरामध्ये वाढल्याची स्पष्ट निशाणी आहे. महेश संती यांच्या पक्षप्रवेशामुळे खोजनवाडी गण आणि नजीकच्या ग्रामपंचायतीच्या राजकारणात मोठे बदल अपेक्षित असून काँग्रेस पक्षाला स्थानिक पातळीवर मजबूत करण्यासाठी हा एक मैलाचा दगड ठरणार आहे.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.